santosh deshmukh मारहाण आणि हत्या प्रकरण फोटोंमुळे तापलं असतानाच बीडमधून आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात 5 जण मिळून एका तरुणाला मारहाण करताना दिसताय. त्यात पांढऱ्या शर्टमधील व्यक्ती बॅटनं तरुणाच्या पायावर जोरजोरात फटके मारतोय. या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव सतीश उर्फ खोक्या भोसले असल्याचं स्पष्ट झालंय. पण यामुळं आता राज्यातलं राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापताना दिसतंय. त्याचं कारण म्हणजे खोक्या भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याचं बोललं जातंय. याबाबत स्वतः सुरेश धस यांनीही कबुली दिली आहे. त्यामुळं एकीकडे आका म्हणत धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडवर गेले 3 महिने आरोप करणारे धस आता अडचणीत आल्याचं बोललं जातंय. सतीश उर्फ खोक्या भोसले हा बीडमधला आका आहे का असा सवाल आता विचारला जातोय. हे संपूर्ण प्रकरण आहे काय? मारहाण करणारा हा satish bhosale नेमका कोण आहे आणि यामुळं धसांच्या अडचणी वाढणार का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Satish उर्फ खोक्यानं केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ पुढे आल्यानंतर शिरूर कासार पोलिसांनी त्याची स्वतःहून दखल घेतली. PSI Dhananjay Kulkarni यांनी व्हायरल व्हिडिओ पाहून तक्रार दाखल केली आहे. 5 मार्चला संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास शिरूर तालुक्याच्या बावी गावातील व्हिडिओची माहिती मिळाली. त्यात काही लोक मिळून एका तरुणास बेदम मारहाण करत असल्याचं समजलं. त्यानंतर तो व्हिडिओ स्वतः PSI Kulkarni यांनी प्रत्यक्ष बघितला. त्यात एका व्यक्तीस अर्धनग्न केलं होतं. त्या तरुणाला खाली पाडून त्याला एक जण तुटलेल्या बॅटने जोरजोरात अमानुषपणे मारहाण करत होता आणि इतर 4 जण लाथाबुक्क्यांनी मारत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यातील बॅटनं मारहाण करणारा satish bhosale असल्याचं स्पष्ट झालंय. मारहाण होत असताना तरुण हा अरे बापरे अरे बापरे असं जोरजोरात ओरडत होता. त्यानंतर पीडित तरुणाचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. पण व्हायरल झालेल्या 47 सेकंदाच्या व्हिडिओनुसार satish bhosale आणि इतर अनोळखी 4 जणांविरोधामध्ये 115(2), 118(1), 189(2), 190, 191(2) या कलमांतर्गत जमाव जमवून धोकादायक शस्त्रांनी गंभीर मारहाण करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान हा प्रकार 8 दिवसांपूर्वी म्हणजे 17 ते 18 फेब्रुवारीच्या दरम्यान घडल्याचं बोललं जातंय. त्यात बावी गावातील दिलीप ढाकणे आणि mahesh dhakne या बापलेकास मारहाण झाल्याचं पुढे आलंय. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बावीच्या ग्रामस्थांनी पीडितांना घेऊन थेट शिरूर कासार पोलीस ठाणं गाठलं. त्यावेळी त्यांनी झालेल्या प्रकाराची माध्यमांना माहिती दिली. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार मारहाणीनंतर ढाकणे कुटुंबानं तक्रार देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र राजकीय दबावातून पोलिसांनी तक्रार घेतली नाही. त्यानंतर पीडित कुटुंबानं पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन आपली कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी आधी उपचार करून घ्या मग तक्रार द्या असं सांगण्यात आलं. या ग्रामस्थांनीच दिलीप आणि mahesh dhakne यांना आरोपींनी का मारहाण केली याची माहिती दिली आहे.
आता ही मारहाण नेमकी कशामुळे झाली ते बघूयात. बावी गावच्या परिसरामध्ये ढाकणे कुटुंबाचं शेत आहे. गाव परिसरात हरणांची मोठी संख्या आहे. त्या हरणांची शिकार करण्यासाठी आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसले यानं साथीदारांसह ढाकणे कुटुंबाच्या शेतात जाळं लावल्याचं सांगितलं जात आहे. त्या जाळ्यात एक हरिण अडकलं होतं. मात्र त्या हरणाची शिकार करण्यास ढाकणे कुटुंबानं आरोपींना विरोध केला. ते हरिण नेऊ नका, त्याला सोडून द्या, ते माझ्या शेतात आलं होतं असं म्हणत दिलीप आणि महेश ढाकणेंनी आरोपींना सांगितलं होतं. पण त्याकडे दुर्लक्ष करत आरोपींनी हरणाला नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी महेश ढाकणेंनी हरिण नेताना भोसले आणि टोळीचा व्हिडिओ बनवला. त्याचा राग आल्यानं खोक्या भोसले आणि इतरांनी महेशचा मोबाईल हिसकावला. त्यानंतर महेश आणि त्याचे वडील दिलीप ढाकणे यांना अमानुष मारहाण करण्यात आली. त्यातलाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यात एक आरोपी महेशच्या पायावर पाय देऊन उभा राहिलाय, तर satish bhosale हा तुटक्या बॅटनं महेशच्या पायावर जोरजोरात फटके मारतोय. त्यामुळं महेश जोरजोरात ओरडतोय, तरी सुद्धा भोसले मारहाण करत असताना दिसतोय. या मारहाणीमध्ये महेशचा पाय तुटल्याचं बोललं जातंय, तर दिलीप ढाकणे यांचे मारहाणीमध्ये 8 दात पडल्याची माहिती माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. त्यामुळं यावरून सध्या राजकीय वादळ पेटलंय. यातच सतीश भोसलेचा गाडीच्या डॅशबोर्डवर नोटांची बंडलं फेकण्याचा एक व्हिडिओही व्हायरल झालाय. यावर बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले, हा काय माज आहे, इतका माज कुठून आला? बीडमध्ये वेगळी संस्कृती जन्माला आली आहे, पण हा रोग महाराष्ट्राला लागेल याची मला भीती वाटते. तसंच satish bhosale हा सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचं माध्यमांनी सांगताच तो कुणाचाही कार्यकर्ता असो, पोलिसांनी हयगय करू नये, दयामाया दाखवू नये. समोरचा माणूस आपला कोणीच नाही का, अख्खे दात पाडून टाकलेत, हा कुठला प्रकार आहे असं आव्हाड यांनी म्हटलंय. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी भोसलेच्या प्रत्येक फोटो आणि व्हिडिओमध्ये तो मोठ्या प्रमाणात सोनं घालून फिरताना दिसतोय. एवढं सोनं त्याच्याकडून कुठून आलं? मी महिला असूनही माझ्या हातात सोन्याच्या बांगड्या नाहीत, मग या गुंडांकडे एवढे दागिने कुठून आले? तो सुरेश धसांना बॉस आणि माझा विठ्ठल म्हणतो, त्यामुळं धस यांनी याचा खुलासा करावा असं आवाहन दमानिया यांनी केलंय. दरम्यान खोक्याचा आका सुरेश धस असून त्यांचा त्याला पाठिंबा असल्याचा आरोप बावी ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व आरोपानंतर धसांनी प्रतिक्रिया दिली. satish bhosale याला मी ओळखतो, तो माझा कार्यकर्ता आहे, तो कधी कधी माझ्याकडे येतो, पण पाठीमागं असं काही उद्योग करतो हे मला माहीत नाही. तसंच आता व्हायरल होणारा व्हिडिओ हा 1.5 वर्ष जुना असून महिलेची छेड काढण्यावरून ही घटना घडल्याची मला माहिती मिळते. तो मला बॉस समजतो म्हणून काय झालं, आता मीच बॉस म्हणून सांगतो की त्याच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे, 100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. प्रकरण जुनं असलं तरी पीडितांनी पुढे येऊन तक्रार दिली तर भोसले विरोधात तक्रार दाखल करून घ्यावी असं मी पोलिसांना सांगितलंय, असंही सुरेश धसांनी स्पष्ट केलंय. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर खोक्या भोसलेनं ही प्रतिक्रिया दिली आहे. हा व्हिडिओ 2-2.5 वर्षांपूर्वीचा आहे.
तिंतरवणीचे माऊली खेडकर या मित्रानं फोन करून त्याच्या घरी प्रॉब्लेम झाल्याची माहिती दिली. त्यानुसार त्यांच्या घरी गेलो होतो. त्यावेळी खेडकरांच्या कुटुंबियांनी समोरील व्यक्ती छेड काढत असल्याची माहिती दिली. त्याचा राग अनावर झाल्यानं त्याला 2-4 काठ्या मारल्या. त्यानंतर माऊली आहले त्यांना सांगितलं की हा हरामी आहे, त्यानं माझी 10 लाखांची फसवणूक केली आहे. त्या प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल आहे. त्यातून तो माऊलींकडे प्रकरण मिटवण्यासाठी आला होता, तरीही त्यांना छेडछाड केली होती. आपल्या आई बहिणींची कुणी छेड काढत असेल आणि आपण फक्त शांत राहिलो तर आपलाही जगून काही उपयोग नाही. त्याला कायद्याच्या चौकटीत न्याय मिळाला असता, पण मला राग अनावर झाल्यानं पोलीस ठाण्याला जाण्यास वेळ मिळाला नाही. मी छोट्याशा समाजातून येत असून कुठेतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आता एक व्हिडिओ व्हायरल झालाय, मात्र माझ्या सामाजिक कार्याचे व्हिडिओ का दाखवत नाही? तसंच कोणतीही माहिती न घेता तो चुकीच्या पद्धतीनं दाखवला जातोय. यातून कोणता तरी विषय दाबायचा आहे असं स्पष्ट होतं. मी 100% चुकलो, त्याबद्दल माफी मागतो, पण आपल्या समोर एखाद्या आई बहिणींची छेड काढली आणि त्यावर आपण काहीच केलं नाही तर गुन्हा करणाऱ्यांपेक्षा पाहणाराही गुन्हेगारच असतो, असं खोक्या भोसलेनं सांगितलंय. त्यामुळं या प्रकरणाला वेगळंच वळण देऊन खोक्या मारहाणीचं समर्थन करत असल्याचेही आरोप होत आहेत. पण हा सगळा राडा करणारा सतीश उर्फ खोक्या भोसले नेमका कोण आहे ते बघूयात. 29 वर्षांचा satish bhosale गेल्या 6 ते 7 वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय असल्याचं बोललं जातंय. तो भाजपचा पदाधिकारी असून भाजपच्या भटके विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश सहसंयोजक आहे. तसंच भाजपच्या राज्य आदिवासी संघटना सचिव असल्याचंही त्याच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून समजतंय. सतीश उर्फ खोक्या आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक असल्याचंही सांगितलं जातंय. त्यानं विधानसभेच्या निवडणुकीवेळी धसांचा फॉर्म भरण्यासाठी गाड्यांचा मोठा ताफा आणला होता. त्याचे व्हिडिओही त्यानं सोशल मीडियावर टाकले होते. तसंच धसांना आपलं दैवत आहेत असा उल्लेख करतानाचे खोक्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आहे. शिरूर कासार भागात त्याची खोक्या नावानं दहशत आहे. गोल्डमॅन आणि पार्टी खोक्या म्हणून त्याला स्थानिक पातळीवर ओळखलं जातं. राजकीय पाठबळ असलेल्या या खोक्यानं आपल्या गुंडगिरीतून परिसरामध्ये दहशत पसरवल्याचंही बोललं जात आहे. आता ढाकणे कुटुंबाला मारहाण केल्यानंतर खोक्या भोसले हा हरणांसह इतर वन्य प्राण्यांची तस्करी करत असल्याचेही आरोप होत आहेत. ढाकणे कुटुंबाचं प्रकरण पुढे आल्यानंतर खोक्याचे एक एक कान पुढे येऊ लागलेत. सतीश उर्फ खोक्या भोसले विरोधामध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याचीही माहिती मिळते. त्यात बीड जिल्ह्यातील अमळनेर, शिरूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये खोक्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यात हत्या करण्याचा प्रयत्न, मारहाण, कौटुंबिक संपत्ती बळकावणं, फसवणूक आणि खोट्या कागदपत्रांचा गैरवापर करणं, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणं, खोटी साक्ष किंवा खोटे पुरावे सादर करण्यापर्यंत खोक्याची मजल गेल्याचंही माध्यमांमध्ये सांगण्यात आलंय. त्याच्या अवतीभोवती लोकांची सतत गर्दी असते. आता त्याचे गाडीत पैसे फेकतानाचे, अंगावर किलोवर सोनं घातल्याचे, महागड्या गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन केल्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत. इतकंच नाही तर पक्षाचा साधा पदाधिकारी असलेल्या खोक्याचा हेलिकॉप्टरमधून एंट्रीचाही व्हिडिओ माध्यमांमध्ये आहे.
खोक्यानं खंडणीसाठी तरुणाचं अपहरण केल्याचाही संशय आता व्यक्त केला जातोय. शिरूरच्या सुरेश कातवडे या तरुणाला खोक्यानं 50,000 रुपये दिले होते. त्या बदल्यात त्यानं कातवडेकडे 4 लाखांची मागणी केल्याची माहिती पुढे येते. मात्र सुरेशनं खोक्याची मागणी पूर्ण केली नाही. त्यानंतर सुरेश कातवडे हा गेल्या 3-4 महिन्यांपासून बेपत्ता आहे. या काळात सुरेशच्या आईनं अनेकदा पोलीस ठाण्यात चकरा मारल्या, पण त्यांना दाद मिळाली नाही असाही आरोप आता होतोय. आता ढाकणे कुटुंबाला मारहाण प्रकरणामुळे सुरेशच्या आईला आपल्या मुलाचाही शोध लागेल अशी आशा आहे. त्यानुसार त्यांनी पुन्हा 6 मार्चला शिरूर पोलीस ठाणे गाठलं होतं. इतके सगळे कारनामे करणाऱ्या सतीशनं ऑगस्ट 2022 मध्ये आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं होतं. आपल्या गाडीवर जीवघेणा हल्ला झाल्याची तक्रार त्यावेळी त्यानं पोलिसांमध्ये दिली होती. पण सतीश उर्फ खोक्या सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्यामुळं धसांवरही राजकीय वर्तुळातून टीकेची झोड उठू लागली आहे. एकीकडं संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीडसह राज्यातून संताप व्यक्त केला जातोय, त्यातच मुंडेंवर आरोपांची फैरी झाडणाऱ्या भाजप आमदार सुरेश धसांचा कट्टर समर्थक असलेल्या सतीश उर्फ खोक्याचे कारनामे पुढे आलेत. त्यामुळं बीडमध्ये राजकीय नेत्यांच्या वरदहस्तामुळे तयार झालेल्या गुन्हेगारांच्या टोळ्या आहेत तरी किती असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तसंच खोक्याला आवरलं नाही तर बीडमध्ये दुसरा वाल्मिक कराड जन्माला येईल अशी भीतीही व्यक्त केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.